साहिल मुंबईमधील एका रेड लाईट एरियामध्ये जातो आणि त्या ठिकाणी खूप सुंदर असा मेकअप केलेल्या 20 ते 25 सुंदर मुली असतात. पण त्याच 20-25 मुलीमध्ये साहिलची नजर जेव्हा त्याच्या पत्नीवरती पडते आणि पत्नीची नजर साहिलवरती पडते, तेव्हा पत्नी साहिलला पाहताच मान खाली करते. साहिलला समजत नव्हतं नेमकं काय करायचं. काही महिन्या अगोदरच लग्न झालेली तानिया मुंबईतील रेड लाईट एरिया म्हणजे ज्या ठिकाणी वेश्या व्यवसाय चालतो त्या ठिकाणी आली होती. परंतु आत्ताच लग्न झालेली तानिया त्या ठिकाणी कसं काय गेली आणि साहिल त्याच ठिकाणी ग्राहक म्हणून का गेला होता, आणि जर साहिल आणि तानियानी दोघांनीही एकामेकांना जर ओळखलं होतं तर पुढे काय झालं, तर चला पाहूया आजची ही स्टोरी. मित्रांनो, ही कोणत्या चित्रपटाची किंवा कोणतीही काल्पनिक घटना नाही, ही एक घडलेली खरी घटना आहे आणि या घटनेचे तुम्हाला प्रूफ देखील मिळतील. आता साहिल आणि तानियाची स्टोरी होती बेंगलुरूमधून. साहिलचं वय साधारणतः 28च्या आसपास असेल. तो बेंगलुरूमध्ये एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जॉब करत होता आणि काही महिन्या अगोदरच साहिलचं तानिया नावाच्या मुलीसंग लग्न झालं होतं. साहिल ज्या कंपनीत काम करत होता त्याला काही एका प्रोजेक्टसाठी मुंबईमध्ये पाठवण्यात आलं. साहिलला जाण्याची इच्छा नव्हती, कारण की त्याच्या लग्नाला 2-3 महिनेच झाले होते आणि पत्नीला सोडून मुंबईमध्ये जायचं त्याची इच्छा होत नव्हती. परंतु तो ज्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जॉब करत होता ती कंपनी मोठी होती आणि त्याला कंपनीचं ऐकणं भाग होतं. त्यामुळे साहिल 2-3 महिन्यासाठी मुंबईमध्ये कंपनीच्या प्रोजेक्टसाठी आला. साहिल बेंगलुरूमधून मुंबईत येतो, कंपनीचं काम चालू करतो. त्याला मुंबईमध्ये 2 ते 3 आठवडे होऊन जातात आणि याच दरम्यान तो आपली पत्नी तानियाला विचारतो, तुला मुंबई पाहायची आहे का, तुला मुंबई फिरायची आहे का? तानिया साहिलचं बोलणं ऐकताच तिला एकदम आनंद होतो. ती साहिलला म्हणते, मुंबई पाहण्याची मला खूप इच्छा आहे. मी आत्तापर्यंत मुंबई कधीही पाहिले नाही, मी फक्त चित्रपटामध्ये आणि गाण्यामध्येच मुंबई पाहिली. तानिया साहिलला फोनवरती बोलते, माझं लहानपणापासून स्वप्न होतं मला मुंबई फिरायची, मुंबईमध्ये काय काय हे पाहायचं, परंतु ते स्वप्न माझं कधी पूर्ण झालं नाही. तेव्हा साहिल तानियाला म्हणतो, तू टेन्शन घेऊ नको, मी तुझं 7 ऑक्टोबर 2011 रोजी तानियाची ट्रेनची एक तिकीट बुक केली जाते. ती तिकीट बेंगलोर टू मुंबई असते. साहिल तानियाला म्हणतो, मी तुझं ट्रेनचं फर्स्ट क्लासमध्ये तिकीट काढलंय, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको, आरामात तू मुंबईला ये आणि मग आपण दोघं मिळून संपूर्ण मुंबई फिरू. आता सानियाला मुंबईला जाण्याची तारीख देखील आलेली असते. सानियाने देखील मुंबईला जाण्याची पूर्ण तयारी केलेली असते. ती वेळेवरती रेल्वे स्टेशनला येते आणि ज्या ट्रेनमध्ये तिकीट बुक होती त्या सीटावरती जाऊन बसते. ट्रेनमध्ये बसताच तानिया सर्वात प्रथम आपले सासू सासऱ्यांना फोन करते आणि त्यांना सांगते, मी ट्रेनमध्ये बसले आहे, बँगलोरवरून मुंबईचं अंतर 1000 किलोमीटर आहे, त्यासाठी 16 ते 17 तास लागतील. तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी मुंबईला गेल्यावरती तुम्हाला पुन्हा फोन करेल. त्यानंतर ती दुसरा फोन करते तिचा पती साहिलला. साहिलला सांगते, मी ट्रेनमध्ये बसले, आता ट्रेन थोड्याच वेळात मुंबईला निघेल, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. त्या साईडनी साहिल तानियाला म्हणतो, मला टेन्शन घ्यायची गरज नाही, तू टेन्शन घेऊ नको. ट्रेनमध्ये कोणी काही दिलं तर खाऊ नको आणि कोणासंग जास्त वेळ बोलू नको. आता ट्रेन मुंबईच्या दिशेने रवाना होते. पण तानिया ट्रेनच्या ज्या डब्यामध्ये बसली होती त्याच डब्यामध्ये तिच्या समोरच्या सीटवरती दोन व्यक्ती बसले होते आणि ते दोन्ही व्यक्ती एकामेकांना ओळखत नव्हते. जसं जसा प्रवास पुढे जातो तानियाच्या समोरचे बसलेले व्यक्ती एकामेकांशी बोलण्याला सुरुवात करतात. तानियासमोरच ते दोन्ही व्यक्ती एकामेकांना विचारतात, तुम्ही कुठे राहता, कुठून आलात, कुठे चाललात. ते दोन्ही व्यक्ती अशाच गोष्टी करत असतात. तर इकडे समोरच्या सीटावरती बसलेली तानिया कोणासंगही काही बोलत नाही. ती फक्त आपले सासू सासरे आणि पती साहिल याच्याबरोबरच फोनवरती बोलायची. तानिया एकदम आनंदात असते, कारण ती पहिल्यांदाच मुंबईला चाललेली असते. फोनवरती आपले पती साहिलला ती सांगत असते, या स्टेशनला आली, मला अशी बिल्डिंग दिसली, मी हे स्टेशन क्रॉस केलं, आता या ठिकाणी आले. अशा सर्व गोष्टी तानिया साहिलला फोनवरती सांगत असते. त्यानंतर समोर जे दोन व्यक्ती एकामेकांशी बोलत असतात त्यामधील एक व्यक्ती तानियाला विचारतो, तो म्हणतो, तुमच्या बोलण्यावरून असं वाटतंय तुम्ही पहिल्यांदाच मुंबईला चालला आहात. तानिया देखील त्या व्यक्तीला म्हणते, हो, मी मुंबईला पहिल्यांदाच चालले. मी ट्रेनमधून तो खूप प्रवास केला, पण मुंबईला एकटी ट्रेनमधून पहिल्यांदाच चालले, असं तानिया समोरच्या व्यक्तीला सांगते. ट्रेन जशी पुढे पुढे जात होती तसा टाईमही निघून चालला होता. 16-17 तासाचं रनिंग होतं. त्याच दरम्यान समोरचे दोन बसलेले व्यक्ती त्यांनी जे खाण्यासाठी आणलं होतं ते खायला बाहेर काढतात आणि तानियाला ऑफर करतात, तुम्हीही खा. तेव्हा तानिया देखील तिने बरोबर आणलेलं जेवण ती देखील जेवायला घेते आणि त्या समोरच्या व्यक्तींना ऑफर करते, तुम्ही देखील या डब्यातून थोडं खायला घ्या. असं करून समोरचे दोन्ही व्यक्ती त्यांचं जेवण तानियाला देतात आणि तानिया तिचं जेवण त्या दोन्ही व्यक्तीला देते. पण याच ट्रेनमध्ये असं काही होणार होतं ज्याची कल्पना तानियाने कधीच केली नव्हती. तर तानिया आणि समोरचे दोन बसलेले व्यक्ती या तिघांमध्ये मैत्री झालेली असते. तिघंही गप्पा मारतात, तिघंही एकमेकांच्या गोष्टी शेअर करतात. तर इकडे तानिया पती साहिलला फोन करते आणि सांगते, मी तुमच्यापासून फक्त आता 150 किलोमीटर दूर आहे. 150 किलोमीटर अंतर संपल्यानंतर मी मुंबईत येईल, मला घ्यायला या. इकडे साहिल म्हणतो, तू टेन्शन घेऊ नको, मी तुला वेळेवरती घ्यायला येईल. पण तानिया आणि साहिलचा हा शेवटचा फोन होता. त्यानंतर त्यांचा एकही फोन झाला नाही. आणि तानिया आणि साहिल जेव्हा एकमेकांच्या समोर आले तेही रेड लाईट एरियामध्ये, ज्या ठिकाणी वेश्या व्यवसाय करतात. आता मुंबईचं अंतर थोडंच राहिलेलं असतं. त्याच दरम्यान एका स्टेशनवरती ट्रेन थांबते.
त्यातले दोन्ही व्यक्ती तान्याला चहाची ऑफर करतात, परंतु तान्या म्हणते नाही, मला चहा प्यायचा नाही. तरी देखील त्यामधील एक व्यक्ती तिघांसाठी चहा आणतो आणि नाविलाजाने तान्या देखील तो चहा घेते, कारण की 3 चहा आणले होते आणि तान्याला नाही म्हणता येत नव्हतं. तान्या तो चहा पिताच तिला गुंगी येते आणि ती बेशुद्ध होती. मुंबईचं अंतर काही अवघं थोडंच राहिलं होतं, परंतु इकडे तान्याला चहामध्ये गुंगीचं औषध टाकून त्या दोघांनी पाजलं होतं. 1-2 तासांनी जेव्हा तान्याचे डोळे उघडतात, ती पाहते ती एका टॅक्सीमध्ये आहे. समोर एक व्यक्ती टॅक्सी चालवतोय आणि ट्रेनमध्ये जे समोर 2 व्यक्ती बसले होते दोन्ही तिच्या आजूबाजूला होते. तान्याला कुठे थोडी शुद्ध येते, ती त्या दोन्ही व्यक्तीला म्हणते, तुम्ही कोण आहात आणि मला कुठे घेऊन चालले? असं बोलताच त्यामधील एक व्यक्ती तान्याच्या जोरदार कानाखाली मारतो, कारण की तान्याला गुंगीचं औषध दिलं होतं. तिच्या शरीरात तेवढी शक्ती नव्हती की ती आरडाओरडा करू शकते. तान्या अशा अवस्थेमध्ये होती, तिला व्यवस्थित चालताही येत नव्हतं. त्याच दोन व्यक्तींनी तिला ट्रेनमधून त्याच पद्धतीने काढलं असेल ज्या पद्धतीने त्यांनी तिला टॅक्सीमध्ये बसून आणलं होतं. हे तिन्ही व्यक्ती, जो एक टॅक्सी ड्रायव्हर होता आणि ते दोन जे तान्याच्या समोरच्या सीटवरती बसले होते, हे तिघे जण तान्याला मुंबईच्या रेड लाईट एरियामध्ये म्हणजे ज्या ठिकाणी वेश्या व्यवसाय चालतो त्या ठिकाणी घेऊन येतात आणि एका रूममध्ये बंद करतात. तान्याला हे दोन्ही व्यक्ती 45,000मध्ये विकतात. ते तान्याचा पती खूप जास्त टेन्शन असतो, कारण की तान्या मुंबईजवळ आली होती आणि अचानक तिचा फोन बंद झाला, स्विच ऑफ लागत होता. आणि दुसरीकडे बेंगलुरूमध्ये तिचे सासू सासरे ते देखील टेन्शनमध्ये होते, कारण की तान्या अचानकच रेल्वेमधून गायब झाली होती. ती मुंबई स्टेशनवरती उतरली नाही आणि बेंगलुरू स्टेशनवरतीही दिसली नाही. तान्याचा पती साहिल मुंबईच्या रेल्वे स्टेशनवरती जातो, तेथील पोलिसांना तान्याबद्दल माहिती देतो. पोलीस देखील तान्याचा शोध घेतात, परंतु तान्याचा काही पत्ता लागत नाही. इकडं 2-3 महिन्या अगोदरच लग्न झालेला तान्याला त्या दोन्ही लोकांनी मुंबईतील रेड लाईट एरियामध्ये विकलं होतं. आता तान्या अशा ठिकाणी होती ज्या ठिकाणी तिला बाहेर पडणं शक्य नव्हतं. तान्या ज्या कोठ्यामध्ये होते तेथील एक लेडीज तान्याला सारखी वारंवार मारायची आणि तिला वेळेवरती जेवणही देत नव्हती. असे करून 10 ते 15 दिवस होऊन जातात आणि 16वा दिवस उजडतो. त्यावेळेस त्या कोठ्यामधील मेन जी लेडीज असते ती तान्याला म्हणते, तू आज मेकअप करून ग्राहकांसाठी तयार हो, जर तू असं केलं नाही तर तुझ्याबरोबर आम्ही काय करू याचा तू विचारही करू शकत नाही. त्यावेळेस त्या कोठ्यावरती असलेल्या बाकीच्या मुली तान्याला समजवतात आणि 16व्या दिवशी ती तयार होते. 16व्या दिवशी त्याच कोठ्यावरती एक व्यक्ती येतो आणि सर्व मुलींना बघतो, परंतु त्यामध्ये त्याला तान्या आवडते. तो व्यक्ती तान्याला एका रूममध्ये घेऊन जातो आणि रूमचा दरवाजा बंद करतो. रूमचा दरवाजा बंद होताच तान्या त्याच्यासमोर जोरजोरात रडू लागते. म्हणते, मला या लोकांनी फसवलंय, मला या लोकांनी ट्रेनमध्ये गुंगीचं औषध पाजलंय आणि या ठिकाणी आणलंय. माझे पती सासू सासरे तिकडे माझी वाट पाहत आहे. तर त्या कोठ्यावरती आलेला तो व्यक्ती, त्याला तान्याची दया येते. तो तान्याला विचारतो, मी तुझ्यासाठी काय करू शकतो तू सांग. तान्या म्हणते, मला फक्त एक माझ्या पतीला फोन लावून द्या.
तो व्यक्ती देखील तानियाला फोन लावून देतो आणि तानिया फोन लावताच तिच्या पती साहिलला म्हणते, मला या ठिकाणावरून वाचव, मी कुठे मला माहीत नाही, या लोकांनी मला खूप मारलंय. तेव्हा पती साहिल म्हणतो, नेमकं तू कुठे मला हे सांग. परंतु तानियाला ते ठिकाण माहिती नव्हतं, मुंबईमध्ये तिला कोणत्या एरियामध्ये आणलं आहे. परंतु तानियाकडे जो व्यक्ती आला होता तो व्यक्ती साहिलला सांगतो, तुमची पत्नी मुंबईतील रेड लाईट एरियामध्ये आहे. एवढे सांगून तो व्यक्ती देखील तिथून निघून जातो. त्याच्या 1-2 तासांनीच साहिल तिथे ग्राहक बनून येतो. साहिल देखील तिथे ज्या काही 20-25 मुली असतात त्या सर्वांना पाहतो आणि सर्वांना रिजेक्ट करतो. परंतु साहिलची नजर जेव्हा त्याची पत्नी तानियावरती पडते तेव्हा तो म्हणतो, हीच मुलगी पाहिजे. साहिल आणि तानिया एकामेकाला बघताच दोघांच्या डोळ्यात पाणी येते, परंतु ते इमोशनल होत नाहीत आणि एका रूममध्ये जातात आणि दरवाजा बंद करतात. तेव्हा तानिया पती साहिलला सर्व स्टोरी सांगते, ट्रेनमध्ये तिच्याबरोबर काय झालं, तिला कशा प्रकारे चहामध्ये गुंगीचं औषध दिलं आणि तिला कशा प्रकारे मुंबईच्या रेड लाईट एरियामध्ये आणलं. आता साहिलला सर्व समजलं होतं तिच्या पत्नीला कशा प्रकारे फसवलं, परंतु त्या ठिकाणाहून निघणं म्हणजे दोघांनाही धोका होता. जर साहिल त्या ठिकाणाहून तानियाला घेऊन निघाला असता तर तेथील लोकांनी कदाचित यांना मारहाण देखील केली असती. आता तानिया आणि साहिल पुढे मोठा प्रश्न होता, तानियाला इथून सुखरूप बाहेर कसं काढायचं. तेव्हा साहिलला एक आयडिया येते आणि तो पोलीस कंट्रोल रूमला फोन करतो. जे काय त्याच्या पत्नी तानियाबरोबर घडलं होतं ते सर्व तो मुंबई पोलिसांना सांगतो. मुंबई पोलीस देखील त्या रेड लाईट एरियाचा पत्ता लिहून घेतात आणि त्या ठिकाणी अवघ्या पाऊण तासातच छापा मारतात. त्या ठिकाणी अगोदर 20 ते 25 मुलींना ताब्यात घेतात आणि जेव्हा एका बंद रूमचा दरवाजा उघडतो, साहिल आणि तानिया हे दोघंही बाहेर येतात. या घटनेमध्ये दोन व्यक्तीचे आभार मानले पाहिजे. पहिला व्यक्ती ग्राहक म्हणून तानियाकडे येतो, तो व्यक्ती साहिलला फोन लावून देतो. त्यानंतर साहिल लगेचच घटनास्थळी जातो आणि तानियाला वाचवतो. मित्रांनो, ही घटना 2011 मध्ये घडली होती. कदाचित अशा घटना आजही होत असतील, परंतु या घटना कोणाच्या लक्षात किंवा कोणाच्या समोर येतच नसतील. जर आपल्याला या घटनेबद्दल सत्य पाहायचं असेल तर आपण गुगलवरती सर्च करू शकता, तानिया साहिल केस बेंगलुरू. त्या घटनेबद्दल आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल. आणि अशाच नवीन क्राईमच्या स्टोऱ्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि साहिल आणि त्या व्यक्तीच्या बहादुरीवरती एक कमेंट करून नक्की सांगा.